राष्ट्राचे बंडकरी, राजांचे राजे, क्रांतीचा हिरा, गड किल्ल्यांचे वारसदार, यशवंत, कीर्तिवंत, गुणवंत, नामवंत, काळाशी झुलणारा, वारेच्या वेगाने पळणारा, चित्त्यासारखा चपळ, सह्याद्रीचा ढाण्यावा, जुन्नरचा सर्वात मोठा उठाव करणारे, बंडकऱ्यांची फौज घेऊन सह्याद्रीचे अस्तित्व राखणारे कोळवणाचा महानायक आद्य क्रांतीवीर राघोजी भांगऱ्यांचा
विजय असो!
राघोजी भांगऱ्यांचा
विजय असो!
जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने खरं तर सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देत असताना उद्या जो आपला कार्यक्रम आहे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, त्या दिनाच्या निमित्ताने सांस्कृतिक रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून, पुतळ्यापासून त्या ठिकाणी निघणार आहे. ती रॅली परदेशपुऱ्यात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या त्या ठिकाणाहून धान्य बाजारातून मार्केट यार्डला समाप्त होणार आहे. हे करत असताना या ठिकाणी हे जे भव्य दिव्य स्मारक जे आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे राघोजी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं, तर त्याची मिरवणूक उद्या जुन्नर शहरामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये, आदिवासी संगीतमय कार्यक्रमामध्ये, आदिवासी वेशभूषेमध्ये तरुणांपासून तर अगदी वृद्धांपर्यंत सर्वांच्या सहवासामध्ये आपण आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची मिरवणूक जुन्नर शहरामध्ये करणार आहोत. सर्व जुन्नर तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांना विनंती आहे की आपल्या बापाची, आपल्या राघोजी भांगऱ्याची या ठिकाणी मिरवणूक आहे. आपण उद्या हातातलं काम बाजूला सारायचे, कुठलं काम उद्या करायचं नाही. उद्या आपला असणारा सण, उद्या असणारा आपला अस्मितेचा दिवस, आपला असणारा गौरवशाली दिवस उत्साहाने साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी जुन्नर शहरामध्ये बरोबर 10:30 वाजता यायचंय आणि त्या ठिकाणी आपल्या क्रांतिकारकांना मानवंदना द्यायचे, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय जय आदिवासी.